हिंदू देवी माता दुर्गेचा अवमान व मजकूर प्रसारित करण्यात आले. आरोपी संदीप पुंडलिक चंकापूर, वय सुमारे बावन्न वर्ष, राहणार कोहळी कळमेश्वर. आरोपी यांनी नवदुर्गा उत्सव सुरू असल्यास नवरात्रीच्या वेळेस हिंदू देवी माता दुर्गेचा अवमान तर केलाच, पण त्याचबरोबर अश्लील मजकूर प्रसारित करण्याची घटना उघडकीस आली आहे. कळमेश्वर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंदवला आहे. तसेच सावनेरचे कट्टर हिंदुत्ववादी यांनी प्रकरणाची माहिती मिळताच सावनेर पोलीस ठाण्यात ठाणेदार उमेश पाटील यांना निवेदन देण्यात आले व आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. निवेदन देताना पंकज चरपे, राजेश भारद्वाज, किशोर कुंभारे, भरत थापा, हरीश पानपत्ते, राकेश वाघाडे, वेदांत बोबडे, पंकज साबळे, मयुरेश देशपांडे व अभिषेक सिंह गहरवार उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश गव्हाणेसह अनुप पठाणे.